नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट उपवासाचा फराळ, जो चविष्ट, पौष्टिक आणि उपवासासाठी अगदी योग्य आहे. यामध्ये मी वरीचा भात, बटाट्याची भाजी आणि ओल्या नारळाची चटणी बनवणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये 2.5 ग्लास इतके पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. मी इथे 1 वाटी गूळ वापरला आहे. पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. पाणी चांगलं उकळलं गेलं आहे. आपण आता हे पातेलं साईडला ठेवूया आणि वरीचा भात बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये 2 चमच इतके तूप घालायचे आहे. तूप थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 वाटी वरी घालूया. त्यानंतर गॅस पूर्णपणे कमी करून वरी चांगली भाजायची आहे. तुम्ही पाहू शकता कमी गॅसवर वरी चांगली भाजली गेली आहे. वरी चांगली भाजल्यानंतर आपण जे गुळाचं पाणी तयार केलं आहे ते घालायचं आहे आणि चांगलं परतू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपण चांगली उकळी घेऊया. तुम्ही पाहू शकता वरीच्या भाताला चांगली उकळी आली आहे. आता गॅस कमी करून कमी आचेवर भात शिजू द्यायचा आहे. वरीच्या भाताचं पाणी आता कमी झालं आहे. पातेल्यावर आपण झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवूया आणि चांगलं वाफ घेऊया. 3-4 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि वरी चांगली परतायची आहे. जर तुम्हाला भात थोडा कच्चा वाटत असेल तर जे ताटामध्ये जे पाणी ठेवलं होतं ते तुम्ही टाकू शकता. भात चांगला परतल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चांगलं परतायचं आहे. तुम्ही पाहू शकता वरीचा भात चांगला शिजला गेला आहे. आता मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घालतेय. खोबरं चांगलं परतल्यानंतर 1 मिनिटसाठी वाफ घ्यायची आहे.
वाफ घेतल्यानंतर पाव चमच वेलची घालतेय आणि चांगलं परतायचं आहे. वेलची चांगली परतल्यानंतर पुन्हा एकदा 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट झालेला आहे. आता झाकण काढून 1 चमच तूप घालूया आणि चांगलं एकजीव करूया. वरीचा भात आपला तयार झाला आहे. आता गॅस बंद करूया. आपण आता बनवूया उपवासाची बटाट्याची भाजी. सर्वप्रथम बटाटे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे उकडले गेले आहेत. आता आपण बटाट्याच्या साल काढून घ्यायचे आहेत आणि बारीक पीसमध्ये कट करून घ्यायचा आहे. बटाट्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये 1 पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे घालायचे आहेत. जिरे व मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची व कढीपत्ता घालूया. फोडणी चांगली परतल्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. खमंग अशी फोडणी तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा घालून चांगला एकजीव करून घेऊया. बटाट्याची भाजी आता तयार झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया आणि 2 मिनिट परतून घेऊया.
2 मिनिट चांगले परतल्यानंतर तयार आहे आपली बटाट्याची भाजी. आता आपण गॅस बंद करूया. तिसरी जी रेसिपी आहे ती आहे ओल्या नारळाची चटणी. सर्वप्रथम मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी एवढं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया. त्यानंतर मिक्सरला लावून चटणी बनवायची आहे. तर तयार आहे आपली उपवासाची चटणी. तर मंडळी, अशी होती उपवासाच्या फराळाची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा वेगवेगळ्या रेसिपींसह. नमस्कार.